नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRV news मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. मी आज कुर्ला पश्चिम परिसरातील केळुसकर मार्ग या ठिकाणी आहे, जो मॅच फॅक्टरी लाईन या परिसरामधला हा रस्ता आहे. या रस्त्यांवरती अक्षरशः खड्ड्याचं साम्राज्य आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे खड्डे आहेत त्याच परिस्थितीमध्ये आहेत, परंतु पालिका प्रशासनानं हे खड्डे अद्याप बुजवलेले नाही आहेत. मान्सूनचा अवकाळी पाऊस होऊन गेला तरीही हे खड्डे बुजवलेले नाही आहेत. त्यामुळे या रस्त्यांवर प्रवास करणाऱ्या अनेक नागरिकांना, प्रवाशांना, येथील जे स्थानिक रिक्षा चालक आहेत, गाडी चालक आहेत, बाईक स्वार आहेत, त्यांना या खड्ड्यांचा अक्षरशः त्रास होताना दिसतो आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्यांवरती खड्ड्याचं साम्राज्य आहे. कधीकधी हा प्रश्न येथील रहिवाशांना, स्थानिक नागरिकांना आणि वाहन चालकांना पडतो की हा रस्ता आहे की खड्डा आहे, हेच देखील लोकांना माहीत नाही, असा प्रश्न देखील येथील रहिवाशांना पडतो आहे. त्याचबरोबर हा रस्ता रहदारीचा आहे. या रस्त्यांवरनं विद्यार्थी आहेत, शाळकरी मुलं आहेत, वृद्ध महिला आहेत, पेशंट्स ज्या वाहून येणाऱ्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या देखील या रस्त्यांवर हमेशा ये जा करतायत. मात्र या रस्त्यांवरती अनेक खड्डे असल्यामुळे या खड्ड्यांचा त्रास येथील प्रवाशांना होताना दिसतोय. हेच नेमकं या प्रवाशांचं काय म्हणणं आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
की महानगरपालिकेच्या आधारित हा येणारा रस्ता आहे. हा रस्ता RCC करण्यासाठी महानगरपालिकेने पहिलेच प्रबंध करून ठेवलेला आहे, पण काही राजकीय दबावाखाली, काही काम न करण्याच्या अशा मानसिकतेने ह्या रस्त्यावर ते लोक दुर्लक्षपणे काम करत आहे, जेणेकरून ह्याचा असा त्रास होतो की लोकांना यायला जायला एक इथून सरळ तुम्ही गेला तर इथे एक हॉस्पिटल आहे, बाबा हॉस्पिटल म्हणून आहे, तिथं मेडिकलला घेऊन जाताना एवढा त्रास होतो पेशंटला की इथं एवढे हादरे बसतात, लोकांच्या गाड्यांचे प्रॉब्लेम होतात की हे लवकर लवकर महानगरपालिकेने काम केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना एक सुखसुविधा भेटल्या पाहिजे, लोकांना एक हे मनातलं एक संतुष्ट भेटलं की मी टॅक्स भरतो, जेणेकरून मला या सुविधा भेटल्या पाहिजे. हे महानगरपालिकेने ह्याच्यावर लवकर लवकर उपाय केले पाहिजे.
इथून सर्व पाण्याच्या लाईनी गेलेल्या आहेत. मेन पाण्याच्या लाईनी जाऊनसुद्धा वारंवार हे खड्डे असे बुजवण्यात येत नाहीत. परत नागरिकांची बहुत संख्येने इथं दिक्कत होते. परत आणखी अडचणी निर्माण होतात. प्रत्येक वेळेला BMC वगैरे हे लोक खड्डे खुणतच राहतात आणि इथून कुठल्याही याचा मार्ग निघत नाही. जर चांगला मार्ग निघाला तर आज सुसज्ज नागरिक असूनसुद्धा सगळे व्यवस्थित पार पडतील. हा इथं येण्याजाण्याचा रस्ता आहे किंवा रहदारीचा रस्ता आहे. रिक्षा, मोटारसायकल वगैरे अशा या खड्ड्यातून संपूर्ण साम्राज्य हा चाललेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसात मोठा ह्या खड्ड्याचं लोकांना जाण्या येण्याला तकलीफ होते. करोडो रुपये खर्च करतात, ते करोडो रुपये कुठे करतात हे आम्हाला माहिती नाही, परंतु करोडो रुपयाचं ते नुसते नाव सांगतात. ह्या रस्त्याला हुतात्मा केळुसकर मार्ग नाव आहे, त्या रस्त्याला अजिबात त्यांचं काय कुठलं काय हे अजून निधी झालेली नाही. संशय तर काहीच नाही, गव्हर्मेंट आपलं आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. शिंदे साहेब आहे तिथे, परत आणखी त्यांचं सरकार आहे, त्यांनी ते सर्व काय करायला पाहिजे इथे येऊन. त्यांना धन्यवाद देईन मी, ते इकडे आले तर.
दादा, आपण इथलं रहिवासी आहे. आम्हाला यायला जायला इथं रस्ता एवढं खड्डे आहे रस्त्यावरती, यायला जायला गाडीला एवढा प्रॉब्लेम येतो. छोटे छोटे पोरं सोरं येतात, एवढं खड्ड्यामध्ये पडण्याची भीती वाटते. एवढे मोठे मोठे खड्डे झालेले, एवढे मोठे मोठे खड्डे झालेले, त्यामुळे सगळे येणारे जाणारे पब्लिकला, रिक्षाला भरपूर इथं ट्रॉफिक होऊन जाते. आणि त्याचे एवढे केवढे खड्डे झालेले, पाणी साचून जातं, त्याचा मच्छर होता, दुनियादारी पुढे गाळ गाळ साचला जातो इथं. किती लोकांना सगळ्या लोकांना तकलीफ याची. आणि एवढे खड्डे मोठे मोठे झाल्यामुळं पूर्ण सगळ्यांना अडचण येते. ते लवकर तर लवकर हे खड्डे कारवाई करून BMCने कारवाई करायला पाहिजे, हे खड्डे क्लिअर करायला पाहिजे आणि हे रस्ता ओके करून द्यायला पाहिजे. सगळ्यांना येण्या जाण्यासाठी बहुत तकलीफ आहे ही सगळ्यांची खड्ड्यांची.
तकलीफ है, खड्डा उड्डा से बारिश से ना इतना दिक्कत होता है। ये ऑपरेशन हुआ है हमारा, हमको मालूम पड़ता है। हमारी गाड़ियाँ का शॉकअप ख़राब हो जाते हैं, इतने बड़े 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 खड्डे हैं। अभी तो थोड़ा दिख रहा है, बारिश होने के बाद कुछ भी दिखता नहीं है, पानी भी नहीं निकलता है खड्डे में। बहुत सारी समस्या है खड्डे से। यहाँ रोज़ का आना जाना है, बहुत दिक्कत होता है। पैसेंजर तो हमें बोलते हैं भैया गाड़ी इतना नया रख के आप इतना खड्डे में कैसे चल रहे हो। बहुत समस्या है खड्डे से।
ॲक्च्युली मी राहायला इथंच आहे जवळपासच, पण इथं जे खड्ड्याचा इश्यू आहे ना, फक्त दाखवण्यासाठी विकासच्या नावाखाली बोंबणं आहे. फक्त खड्डे एवढे आहेत की नवीन गाडी ज्याची लाईफ 10 वर्ष आहे ते आपोआप 5 वर्ष होऊन जातो आहे. आणि तुम्ही खड्डे तर तुम्ही समोरून बघू शकता किती अपघात होतो आहे. आता बघायला गेलं तर 4 वर्ष मागे आणि 4 वर्षानंतर याच्यामध्ये अपघाताची संख्या वाढलेलीच आहे. फक्त विकासाच्या नावाखाली बोमाबोम आहे, बाकी काही नाही.
काय तुमची आपकी डिमांड क्या है?
काय माझं हो, मला सरकारकडून एवढीच मागणी आहे की आमचे जे तुम्ही टॅक्सचे पैसे घेताय, जे आमचं मेहनतची कष्टाची कमाई आहे तुम्ही घेताय, तर त्याचा आम्हाला मोबदला द्या.
हिंदीत द्या आणि एक मराठीत द्या. तुमची काय मागणी आहे?
आम्ही तुमच्याकडून काही पैसे रिटर्नमध्ये मागत नाही. आम्ही काय मागतोय, सुख सोयीसुविधा जे तुम्ही देऊ शकत नाही तर आम्हाला अशी सरकार नकोच.
एक हिंदी में, तुमची डिमांड काय आहे?
हां, एक्चुअली कैसा है कि जो अभी स्थायी सरकार है, इन्होंने विकास के नाम पे सिर्फ बड़ी बड़ी बातें और वादे किए हैं. आप देख सकते हैं जो 4-5 साल पहले एक्सीडेंट के केसेस थे वो इस समय डबल के कगार पे बढ़ गए. ऐसा नहीं कि सरकार के पास पैसा नहीं है, पैसा है, निधि है, हमारे जो टैक्स के पैसे जाते हैं, लेकिन वो पैसा जाता कहाँ है? वही खड्डे में जाता है शायद, इसलिए खड्डा भर नहीं पाता.
तर या नागरिकांचं म्हणणं देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याचबरोबर येथील हा जो रस्ता आहे, रस्त्यावरती जी कशा प्रकारचे खड्ड्याची परिस्थिती आहे हे देखील आम्ही तुमच्यासमोर आणून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये पालिका प्रशासन नेमकी कशा प्रकारचे हे रस्ते बुजवते आहे की नाही हे देखील पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. मी Gunwant Dangat, DRV News, Mumbai.